नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 23 डिसेंबर 2024. तर आपला पुढील हवामान अंदाज 3 दिवसाचा पुढील हवामान अंदाज आहे, म्हणजे आज 23 तारीख, 23, 24 आणि 25 या 3 दिवसाचा अंदाज. या कालावधीमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी पुढील वातावरणाचा संभाव्य धोका लक्षात घेऊन कोणते काम करायचे किंवा वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे आपण या अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत. आणि मुख्यत्वे म्हणजेच सांगायचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला म्हणजे 31 ऑक्टोबर रोजी मी अंदाज दिलेला होता. 31 ऑक्टोबर रोजी अंदाजामध्ये आपण सांगितलं होतं की डिसेंबरमध्ये 2 पाऊस पडतील. डिसेंबरमध्ये 2 पाऊस म्हणजे त्यामध्ये आपला एक पाऊस आहे तो म्हणजेच 4 डिसेंबरच्या दरम्यान आपला एक पाऊस पडलेला आहे, म्हणजे तो पाऊस हा तुरळक ठिकाणी पडलेला आहे. आपण त्या पद्धतीचं सांगितलं होतं, तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर 28 डिसेंबरच्या दरम्यान म्हणजे 28 ते जानेवारीमध्ये 1 जानेवारीपर्यंत म्हणजे 2025च्या स्वागताला आपण असा अंदाज दिलेला होता, त्यावेळेस पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर 28 डिसेंबरला सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजेच आपण जे अंदाज दिलेला आहे तो अंदाज आपला ॲक्च्युअल बरोबर उतरलेला आहे, अचूक उतरलेला आहे आपण असं समजू शकतो. आणि आपला पुढील आता अंदाज आपला म्हणजेच आता मोठा 2025चा अंदाज. या अंदाजामध्ये आपण तो अंदाज पुढे 2025चा मान्सूनचा अंदाज, तर मान्सूनचा अंदाज, मान्सून हा पाऊस 2025चा कसा राहील हा पण आता अंदाज आपण तुम्हाला मी 2 ते 3 दिवसामध्ये देणार आहे. आपण पाहिलं आपण तर जवळपास म्हणजे 25 तारखेला माझा अंदाज येईल, 25 डिसेंबर म्हणजे आज 23 परवा दिवशी अंदाज देईल तो. तर 2025मध्ये कसा पाऊस राहील काय याच्यावर आपण अंदाज देणार आहोत. तर तो तुम्ही अंदाज सर्वांनी तुम्ही तो अंदाज पाहायचा आहे. आणि सध्या जर पाहिलं तर पुढील 3 महिन्यासाठी पण सुद्धा अंदाज देणार आहे, तो उद्या येणार आहे 3 महिन्यासाठी. पुढील 3 महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज. तर अवकाळी पावसाचा पुढील 3 महिन्याकरता अंदाज याच्याकरता देत आहे शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण आता पुढील 3 महिन्याचा अवकाळी पावसाचा अंदाज मी देणार आहे. याच्याकरता देणार आहे की आपल्या शेतकऱ्यांचं सध्या जर पाहिलं की टरबूज लागवड असते आणि टरबूज लागवड जी आहे त्यामध्ये खूप शेतकऱ्यांचं पावसापासून, अवकाळी पावसापासून नुकसान होते. गव्हाची नुकसान होत असते, त्याच्यामध्ये ज्वारीची सुद्धा नुकसान होते. म्हणजे हे रब्बीचे पीक आहेत, त्या रब्बीच्या पिकामध्ये अवकाळी जर मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडला तर खूप त्यामध्ये नुकसान होते. आणि अवकाळी पावसामध्ये आता तो कधी येणार केव्हा येणार हे आपलं जर नियोजन जर असेल तर त्यामध्ये नुकसान आपण थोडीफार टाळू शकतो. त्याकरता मी पुढील 3 महिन्याचा अवकाळी पावसाचा सुद्धा अंदाज देणार आहे, तो उद्याच्याला तुम्ही तो उद्याच्या पाहू शकता. तर तत्पूर्वी आपला अंदाज आज त्या 3 दिवसाचा अंदाज आपण पाहणार आहोत. तर यामध्ये 3 दिवसामध्ये म्हणजे आज 23 तारीख आहे, 23 तारखेमध्ये आज म्हणजेच मध्य महाराष्ट्र तसेच नाशिक विभाग आणि मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि पावसाचं जर पाहिलं आपण आजचा जर अंदाज जर पावसाचा पाहिला तर शिंतोडे पडल्यासारखे एका दोन ठिकाणी पावसाचं म्हणजे तुरळक ठिकाणीच शिंतोडे पडल्यासारखा पाऊस असा रिमझिम पद्धतीचा जास्त स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही, पण ती शक्यता आपण नाकारू शकत नाही. पावसाची म्हणजे थेंबट पडायच्या एकदम रिमझिम पद्धतीचा पाऊस, पण पावसाची शक्यता मोठ्या पावसाची किंवा मध्यम पावसाची शक्यता आजपर्यंत नाही. आणि उद्या आहे 24 तारीख, तर उद्या 24 तारखेला सुद्धा वातावरणामध्ये असा कुठलाही मोठा बदल होण्याची शक्यता नाही, पण ढगाळ वातावरणामध्ये मात्र मोठी वाढ होण्याची शक्यता आहे 24 तारखेला. 24 तारखेला पण कुठेही पावसाची जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता नाही किंवा मध्यम स्वरूपामध्ये पावसाची शक्यता नाही. 25 तारखेला मध्ये मात्र वातावरणामध्ये अजून थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे. 25 तारखेला मात्र मराठवाड्यामध्ये एका दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे त्यामध्ये 25 तारखेला आणि 25 आणि 25 तारखेला यामध्ये जर पाहिलं तर 25 तारखेच्या दरम्यानमध्ये म्हणजे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये एका दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचे पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे पेनवणी जास्त पेनवणी त्यामध्ये काही असं मोठा जास्त बदल होण्याची शक्यता नाही. एका दोन ठिकाणी सर्वत्र जास्त पाऊस पडण्याची शक्यता नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा एका दोन ठिकाणी पाऊस पडू शकतो हलका, त्यामध्ये आपण 2-4 थेंब पुढे पडल्यासारखा अशा जास्त स्वरूपामध्ये नाही. तर हा झाला आपला ती 25 तारखेपर्यंतचा अंदाज. आणि मोठा पाऊस जर आपण जे सांगितलेला तुम्ही कालचंच पाहिता तर आपला आम्ही जे आहे 3 दिवसाचा आणि 3 दिवसाच्या नंतर जर वातावरणामध्ये जर बदल जर पाहिला आपण तर 3 दिवसाच्या नंतर 25च्या नंतर मात्र 26 तारखेला मात्र आपल्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 26 तारखेला 26, 27, 28 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये बऱ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये म्हणजे मोठ्या भूभागामध्ये पावसाची शक्यता आहे, पण तो पाऊस सर्वदूर नसेल. त्यामध्ये बीड जिल्हा, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये एखाद दोन ठिकाणी तुरळक हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदनगर नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. नगर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर तसेच जालना जिल्ह्यामध्ये ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये 26, 27, 28 या तारखेला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि तिथे छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यामध्ये मात्र थोडीफार गारपिटीची शक्यता आपण वर्तवली आहे. तिथे एखाद दोन ठिकाणी गारपीट सुद्धा होऊ शकते, क्षेत्राने कमी मात्र ती, पण एखाद म्हणजे शक्यता आपण नाकारू शकत नाही गारपिटीची, तिथे थोडीफार प्रमाणामध्ये होऊ शकते. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर गारपिटीचा जो भाग आहे त्यामध्ये हा जो भाग आहे म्हणजे जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला आणि जळगाव हे जो भाग आहे ह्या भागामध्ये थोडीफार प्रमाणात एखाद दोन ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, मध्येच आपण जर ते जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा या जिल्ह्याच्या चारही जिल्ह्याच्या ज्या बॉर्डर लाईन जवळचे भाग आहे त्या भागामध्ये किंवा बुलढाणा जिल्हा किंवा अकोला जिल्ह्यापर्यंत एखाद दिवस अकोट या भागामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी गारपिटीची शक्यता आपण नाकारू शकत नाही. तर हा झाला आपला अंदाज म्हणजे 28 तारखेपर्यंतचा अंदाज. तर 26, 27, 28 तारखेला बऱ्याच ठिकाणी अवकाळी स्वरूपाच्या पावसाची शक्यता, त्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता. एकंदर जर पाहिलं तर हा पाऊस मोठ्या स्वरूपाचा नसेल, म्हणजे आपल्या राज्यामध्ये हा म्हणजे आपल्या मोठा पाऊस येण्याची शक्यता होते, पण तुर्तास जे चक्रीवादळ म्हणजे लो प्रेशर आहे तो लो प्रेशर समुद्रामध्येच बंगालच्या खाडीमध्येच कमजोर झाला आहे, डिस्पॉन्स कमजोर झालेला आहे. त्यामुळे मोठा पाऊस आपला तुर्तास टळलेला आहे, म्हणजेच 26, 27, 28 तारखेचा. पण हा साधारण पाऊस त्याचा परिणाम साधारण पावसामध्ये दिसून येईल. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.